नमस्कार, मी प्रियंका पंडित. माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी नारळाची चटणी आणि डाळ वडे बनवून दाखवणार आहे. ते कसे बनवायचे आणि त्याला काय काय साहित्य लागतं, चला आता बघूया. चटणीसाठी मी हा ओला नारळ घेतला आहे, दोन मिरच्या घेतल्या आहेत, दोन तीन लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडीशी चिंच घेतली आहे आणि चवीपुरता मीठ घेतलं आहे. हे डाळ वड्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. तर ही डाळ मी चार तास मी भिजत टाकली होती. तर आता ती मी दोन वेळा चांगली मी धुवून घेतलेली आहे. एक दोन तीन मी मिरच्या घेतल्या आहेत, लसूणच्या पाकळ्या पाच सहा घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, ही कोथिंबीर घेतली आहे, हे कढीपत्ता घेतला आहे, चवीपुरता मीठ घेतलेला आहे, ही हळद घेतली एक चमचा, एक चमचा मी जिरं घेतलं आहे, कापलेली कोथिंबीर घेतली आहे आणि हा कापलेला कांदा घेतला आहे. आधी आपण चटणी वाटून घेऊया. आता आपण खोबरं टाकूया. आता ह्या दोन मिरच्या टाकूया, दोन तीन लसूणच्या पाकळ्या टाकूया, थोडीशी चिंच टाकूया आणि ही चवीपुरता मीठ. आता आपण पाणी टाकूया थोडंसं. चटणी बघा आपली बारीक वाटून झालेली आहे. ही डाळ बघा थोडीशी मी अख्खी काढून ठेवली आहे. आता मी ह्याच्या मिक्सरच्या भांड्यात डाळ घालत आहे. आता ह्या मिरच्या घालत आहे, या पाच सहा लसूणच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्या घालत आहे, हे आलं घालत आहे, हे कोथिंबीर घालत आहे, हे हळद घालत आहे, हे जिरं घालत आहे आणि हे चवीपुरता मीठ घालत आहे. आता थोडंसं मी ह्याच्यात पाणी घालत आहे. आता पाणी घालून आता आपल्याला जाड जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. जाडसर बघा हे असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं मिश्रण मी एका वाडग्यामध्ये काढून घेतलं आहे. यात आता आपण एक कापलेला आता कांदा घालायचा आहे. त्यात कढीपत्त्याची का पानं मी कापून घेतली होती ती टाकते, त्यात कोथिंबीर टाकते आणि ही डाळ मी अख्खी ठेवली होती त्यात घालायला ती सुद्धा मी त्यात टाकून घेते. गॅसवर इथे मी एक कढई ठेवलेली आहे. तर वडे तळण्यासाठी आपण त्यात आता त्यात तेल ओतूया.
तेल बघा आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे, तर वडे काढायला आपण आता सुरुवात करूया. वडे बघा आता आपले लाल झाले, ते आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. छान बघा असे डाळ वडे वडे चटणी आपली ही तयार आहे. तर एखाद्या दिवशी असा नक्की बेत करून बघा. डाळ वडे ही चटणी मोठी माणसं काय लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.